आपलं Vita देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
आमचे स्नेही माजी उपनगराध्यक्ष व Vita वकील संघटनेचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट सचिन भैया जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रदीप शेठ गायकवाड, चेन्नई व गायकवाड परिवार. माजी उपनगराध्यक्ष, Vita वकील संघटनेचे अध्यक्ष, युवा नेतृत्व, सर्वसामान्यांसाठी धावून येणारे धडाडीचे व्यक्तिमत्व, आमचे परममित्र माननीय ॲडव्होकेट सचिन भैया जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जय हनुमान वडार समाज संघटना Vita, मान्य मंगेश भैया चौगुले युवा मंच Vita, मान्य दीपक चौगुले व अंगडी असोसिएट्स बेळगाव Vita, श्री सिद्धनाथ कन्स्ट्रक्शन व डेव्हलपर्स Vita, पूजा ऑप्टिकल्स सराफ पेठ Vita व क्लिक फोटो स्टुडिओ Vita.
आमचे परममित्र, राजकीय व सामाजिक क्षेत्रातील एक दिग्गज व्यक्तिमत्व, युवकांचे आयडॉल, माजी उपनगराध्यक्ष, Vita वकील संघटनेचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट सचिन भैया जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य संजय काका सपकाळ, संचालक, Sai Samarth cooperative credit society Vita, मान्य अजित शेठ पवार, कोलकाता व संचालक, Sai Samarth cooperative credit society Vita, मान्य सामराय तुंबगी, मान्य छोटू काळे व संजय काका सपकाळ युवा मंच Vita. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाटील गटाचे कट्टर समर्थक असलेले ॲडव्होकेट सचिन भैया जाधव हे युवा नेतृत्व आपल्या प्रभागातील कामाच्या जोरावर उपनगराध्यक्ष पदावर पोहोचले. प्रचंड मोठा मित्रपरिवार असलेले युवा व्यक्तिमत्व सर्वांना बरोबर घेऊन जाणाऱ्या स्वभावामुळे प्रत्येकाला हवे हवेसे वाटत आहे. त्यांच्या स्पष्ट वक्तेपणाचा स्वभाव काही जणांना खटकतो, पण लवकरच ते परत जनमानसात मिसळले जातात. ॲडव्होकेट वैभव पाटील यांचे अत्यंत विश्वासू असलेले ॲडव्होकेट सचिन भैयांवर माजी आमदार सदाशिवराव पाटील यांचाही तितकाच जीव आहे. अशा या दमदार युवा नेतृत्वाने नुकतेच Vita बार असोसिएशनची निवडणूक लढवली आणि अत्यंत विश्वासू साथीदारांच्या जीवावरती जिंकलीही. वकील संघटनेचे अध्यक्ष झालेल्या या व्यक्तिमत्वावर परिसरातून अभिनंदनाचा अक्षरशः वर्षाव होत आहे. पै पाहुणे, मित्रपरिवार, आप्तेष्ट यांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. चेन्नई येथील कला व्यावसायिक प्रदीप शेठ गायकवाड ही या निवडणूक काळात त्यांच्याबरोबर होते. ॲडव्होकेट सचिन भैया जाधव यांनी अतिशय हालाकीच्या परिस्थितीतून वकिली व्यवसायास सुरुवात केली आणि आपल्या जिगरबाज स्वभावाच्या जोरावर आणि काम करण्याच्या स्वभावामुळे सुरुवातीला उपनगराध्यक्ष आणि आता वकील संघटनेचे अध्यक्षपद मिळवून आपल्यातील कर्तबगारी दाखवून दिली. सुरुवातीपासूनच क्रिकेटचे प्रचंड वेड असलेले हे व्यक्तिमत्व आजही क्रिकेटचा आनंद घेत अनेक स्पर्धातून झळकत आहे. मित्र परिवाराचा आदर करीत त्यांच्या सुखदुःखात सामील होणाऱ्या सचिन भैयांनी यावेळीही नगरपालिका मैदानात उतरून सर्वसामान्यांची सेवा करावी अशी मागणी त्यांच्या समर्थकातून आणि सामान्य जनतेतून होत आहे. पाटील गटाबरोबर अत्यंत प्रामाणिक राहण्याच्या त्यांच्या भूमिकेमुळे यावेळीही ते निवडणूक मैदानात उतरले तर नवल वाटायला नको. अशा या हरहुन्नरी व युवा व्यक्तिमत्वास आजच्या या गोड दिवशी Primenews टीम व मित्र परिवाराकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Abhijit Shinde, Prime News, Vita.
दोन हजार दोनला सुरुवात केली आणि त्यावेळेला दहा बाय बारा पंधरामध्ये रूममध्ये फक्त सव्वा लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
दोन हजार दोन साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने एक लाख पंचवीस हजार रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी तीनशे कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला.
आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.